गुलाबाचं झाड किंवा कोणत्याही फुलाचं झाड रोज कळ्यांनी किंवा फुलांनी असं गच्च भरून जाण्यासाठी ना याला ना प्रत्येक महिन्याला ना एक खत टाकला आहे. ते खत ना असा नर्सरीमधून आणला होता आणि तो टाकल्यापासून हे झाड पूर्ण असं रोज रोज दोन चार दोन चार कळ्या फुलं याला येतच असतात. हे जे खत आहे तो नर्सरीमधून आणला होता. याची किंमत एकशे वीस रुपये आहे. हे टाकायला सुरुवात झाल्यापासून हे झाड ना असं फुलांनी कळ्यांनी असं गच्च भरून जातं. रोज फुलं येतात त्याला. ह्या पावसाळ्यामध्ये तर ह्याला खूपच फुलं आले होते. बघा, हे चार पाच कळ्या आहेत आणि इथं हे तीन छोट्या. हे खात टाकल्यापासून ह्याची ग्रोथ खूप चांगली झालेली आहे. गुलाबी कलरचं आहे हे रोज. खूप छान फुलं येते ह्याला मोठं असं. आता उद्या फुलतील हे फुलं. रोज दोन चार दोन चार दोन चार याला फुलं येतच असतात पावसाळ्यापासून तर.